नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदे गटात मोठी नाराजी, शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्याकडे दोन आमदारांनी फिरवली पाठ. मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटाचे दोन मेळावे मुंबईत झाले, पण शिंदे गटाच्या मेळाव्यात नाराजीचे सूर पाहायला मिळाले आहेत. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे दोन माजी मंत्र्यांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवल्याचं समोर आलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी शिवसेनेने मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुलात शिवोत्सव मेळावा आयोजित केला. या मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह प्रमुख नेते हजर होते, पण शिवसेना मेळाव्याला आमदार तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार गैरहजर आहेत. शिवसेना मेळाव्यात सर्व विजयी आमदारांचा सत्कार करण्यात आला होता, मात्र आमदार तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांनी या सत्कार सोहळ्यास अनुपस्थिती राहून त्यांची नाराजी पुन्हा एकदा उघड केली आहे. महायुती सरकारच्या खाते वाटपामध्ये तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. विशेष म्हणजे दोन्ही नेते मागील सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते, पण महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री पदासह प्रमुख काही खाती भाजपकडे गेली. तसंच भाजपकडून शिवसेनेच्या काही मंत्र्यांना पुन्हा संधी देण्यास विरोध झाला होता. या मंत्र्यांना संधी मिळाली होती, त्यांना पुन्हा संधी देऊ नये अशी मागणी झाली होती. त्यानंतर अखेरीस अब्दुल सत्तार आणि तानाजी सावंत यांना संधी देण्यात आली नाही. तेव्हापासून हे दोन्ही मंत्री प्रचंड नाराज आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या सर्व घडामोडीबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.